Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप स्पेशल असा केक. तर आजचा स्पेशल केक का का बरे आहे, कारण हा मी माझ्या ॲनिवर माझ्या फोर्टीन्थ मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठी बनवला होता आणि आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईमच फोटो केक मी अपलोड करत आहे. कारण की या अगोदर मी एक फोटो केकची ऑर्डर घेतली होती आणि जेथून मी प्रिंट आणली होती ती एवढी त्यांनी डॅमेज दिली होती प्रिंट की ती प्रिंट प्रिंट निघालीच नाही. त्यामुळे मी फोटो केक बनवताना खूप घाबरते घाबरत होते, कारण की जर तुमची प्रिंटच जर मेन केकपासून निघत नसेल तर नक्कीच तुम्हाला त्या केकबद्दल भीती निर्माण होईल. पण आता मी दुसऱ्या शॉपवरून म्हटलं प्रिंट आणून बघूया आणि केक कसा होईल, प्रिंट निघेल की नाही, हे सर्व माझे टेन्शन दूर होईल. जर छान अशी प्रिंट निघाली तर नक्कीच मी फोटो केकच्या म्हटलं ऑर्डर आपण घ्यायला सुरुवात करूया. तर खूप सुंदर आजचे केकचे डेकोरेशन झालेले आहे आणि मी फर्स्ट टाईम अशा प्रकारे केक बनवत आहे होते, त्यामुळे मी खूप एक्सायटेड पण होते आणि थोडीशी नर्वससुद्धा होते, कारण की मला हा केक जमतो की नाही. कारण कुठलीही गोष्ट नवीन शिकायची म्हटलं की त्यामागे खूप स्ट्रगल असते, एफर्ट्स असतात आणि खूप साऱ्या गोष्टी ह्या कारणीभूत असतात. तर माझ्या मनामध्ये भी भीती बसली होती की मला मी जेव्हा फर्स्ट टाईम जिथून प्रिंट आणली होती तिथून ती ती प्रिंट व्यवस्थित निघाली नव्हती, कारण की खूप तुटली होती ती प्रिंट काढताना. I think त्याची क्वालिटीच एवढी छान नसेल, त्यामुळे ती प्रिंट माझी तुटत होती. त्यामुळे मी प्रे फोटो केकच्या कधी ऑर्डर जरी आल्या तर मी त्या घेतल्या नाही, कारण की ती म भीती मनामध्येच होती ना. म्हणून म्हटलं चला ती भीती दूर करण्यासाठी आपण एक घरीच केक बनवून बघूया, जेणेकरून काही जरी प्रॉब्लेम आला, काही हे झाले तर आपला घरचा केक असल्यामुळे आपल्याला करा करतानासुद्धा काही टेन्शन येणार नाही. त्यामुळे म्हटलं चला एक प्रॅक्टिससाठी केक पण होऊन जाईल आणि ॲनिव्हर्सरी स्पेशल आहे, त्यामुळे थोडेसे काहीतरी स्पेशलसुद्धा बनवूया. तर चला, खूप सुंदर डेकोरेशन झाले आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, पण हा व्हिडिओ थोडासा लेंदी झालेला आहे, पण काही हरकत नाही, कारण की या केक या व्हिडिओमध्ये मी पूर्ण फोटो केकविषयी पूर्ण इन्फॉर्मेशन मी डिटेल डिटेल दिलेली आहे. तर हा केक हा वन के जीचा केक आहे आणि तो सुद्धा मी से सेवन इंचच्या स्क्वेअर टीनमध्ये बेक करून घेतला होता स्पॉन्ज. तर स्पॉन्जसाठी मी तीनशे साठ ग्राम चॉकलेट प्रीमिक्स घेतले, त्यामध्ये twenty five to thirty M L oil टाकले, थोडेसे चॉकलेट इसेन्स टाकला आणि थोडेसे पाणी मिक्स करून मी ते सात इंचच्या टीनमध्ये योग्य कन्सिस्टन्सी आल्याच्यानंतर मी ते thirty five to forty five minute bake करून थंड करून मी त्याच्या छान अशा तीन लेअर कट करून घेतल्या होत्या. तर या केकसाठी मी three hundred to three twenty gram cream he bit करून घेतली होती. तर फुल्ली चॉकलेट केक बनवलेला आहे आणि खूप चॉकलेट साईडनी पण चोकोचिप भरपूर असे लावले होते, त्यामुळे हा केक खूप जास्त असा एमी झाला होता. तर तर छान अशी केकची आपल्याला आयसिंग करायची आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण प्रोसिजर तुम्हाला फॉलो करायची आहे. जर तुमच्यासुद्धा मनात फोटो केकविषयी काही काही डाऊट असतील किंवा तुमचे जर मनात काही भीती असेल तर नक्कीच तुम्हाला हा आपला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे ते सर्व कन्फ्युजन दूर होणार आहे. आणि मी पूर्ण स्टडी करूनच हा केक बनवायला घेतला होता, कारण की मला आता रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून म्हटलं चला पूर्ण पूर्ण या केकविषयी माहिती काढली शॉपवर ते जाऊन आणि तेव्हाच मी हा केक बनवाय बनवायला मी सुरुवात केली. तर तुम्हाला वाटत असेल प्रिंट ही कुठून मिळते, ही प्रिंट खायची असते का, ही आणून घरी क स्टोअर किती दिवस करायची, या सर्व गोष्टीचे मी आन्सर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे थोडासा आजचा व्हिडिओ हा आपला लेंदी म्हणजेच खूप थोडा मोठा झालेला आहे, पण तुम्हाला फोटो केकविषयी जर पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि डिझाईन तर काय एक नंबरच झाली, मला तर या केकची डिझाईन खूप आवडली. हा केक बनवताना मी खूप जास्त हॅपी पण होते आणि थोडी नर्वस पण होते, हे तर तुम्हाला दिसतच आहे. कारण की एखादी गोष्ट कुठली तुम्ही जर नवीन करत असाल तर करताना तर एक्साइटमेंट असतेच, पण मला जमेल की नाही जमेल की नाही हे स हे सुद्धा खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यात असतात. आता मला स्क्वेअर केकमध्ये थोडासा पहिले स्टार्टिंगला थोडासा बनवताना थोडीशी नर्वस फिलिंग येत होती, कारण एवढी छान फिनिशिंग जमत नव्हती. पण म्हटलं आता प्रॅक्टिस करून करून आता थोडीफार जमत आहे. पण आजच्या केकला खूप जास्त फिनिशिंग करायची गरज नव्हती, कारण की मी साईडनी पूर्ण चॉकलेट चॉकलेटनी कव्हर करणार होते आणि चोको चिप्ससुद्धा लावणार होते, त्यामुळे एवढी फिनिशिंग केली नसले प्रॉपर फिनिशिंग करायचीसुद्धा काही गरज नव्हती. तर मी अशा प्रकारे हे चॉकलेट गनाश बनवून घेतले होते थोडे आणि ते साईडने मी असे ड्रीप करून घेणार आहे आणि पूर्ण चॉकलेट क्रीम ही चॉकलेट गनाशनी साईडनी पूर्ण केक हा कव्हर करून घेणार आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पूर्ण चॉकलेट गनाशे स्प्रेड करून घ्यायचे आहे. तर तु आता तुम्हाला मी फोटो प्रिंटविषयी थोडीशी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर फोटो प्रिंट कुठून आणते, कुठून आणायचे, तर फोटो प्रिंट ही आपण जिथे केकचे सामान आपण घेऊन येतो तेथे स्टोअरवरच आपल्याला अशा प्रकारे फोटो प्रिंट मिळून काढून मिळते. तर आमच्या इकडे म्हणजेच आमच्या खारघर येथे नवी मुंबई येथे फोटो प्रिंटची प्राईज आहे one fifty half half paper आणि फुल पेपर हा टू फिफ्टी असे अशी प्राईज आहे. तर तुमच्या इकडं फोटो प्रिंटची किती प्राईस आहे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मलासुद्धा समजेल की फोटो प्रिंट केकची प्राईस किती असते. तर तुम्ही जर शॉपवर गेला तर तुम्हाला ज्या फोटोची तुम्हाला प्रिंट काढून आणायची ती व्हॉट्सअपला त्या स्टो स्टोअरवाल्या स्टोअरवाल्या ओनरला पाठवायची आहे आणि त्यांना बोलायचे आहे की आम्हाला ही फोटो प्रिंट काढून द्या, आम्हाला केकवरती लावायची आहे. तर ही पूर्ण इडिबल असते, म्हणजेच ही आपण खाण्याचे जे कलर असते त्यापासून ती शीट तयार करून देतात आणि पूर्ण इडिबल असल्यामुळे ते आपण खाऊ शकतो. जेव्हा तुम्ही असे क त्या कस्टमरला ते ओनरला सांगसाल स्टोअरच्या, ते तुम्हाला प्रिंट काढून देतील आणि ती प्रिंट ते एका छान असे कॅरीबॅगमध्ये तुम्हाला पॅक करून देतील. तर ती आणून कुठे ठेवायची घरी? तुम्ही एक दिवस किंवा दोन दिवस जरी अगोदर आणून ठेवली तरी त्या प्रिंटला काहीही होत नाही, पण ती व्यवस्थित ठेवायची, म्हणजेच गरम ठिकाणी पण ठेवायची नाही आणि थंड ठिकाणी पण ठेवायची नाही. नॉर्मल जेथे टेम्परेचर असते तेथे ती प्रिंट आपण एखाद्या नोटबुकमध्ये किंवा बुकमध्ये ठेवून ती व्यवस्थित ठेवून द्यायची. आणि ती घरी आणल्याच्या नंतर एक दोन दिवस तर त्या प्रिंटला काहीच होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला एमर्जन्सीमध्ये ऑर्डर आली तर तुम्ही अगोदरसुद्धा आणून ठेवू शकता. तर बघा, हम आता आपले साईडचे छान असे आपण चोको चिप्स लावून घेतलेली आहे आणि ही जी तुम्हाला दाखवली आहे प्रिंट मी ती जाऊन मी काढून घेऊन आलेली आहे. तर आता जेवढी साईज आहे तेवढी कट करून घ्यायची आहे अंदाजे आणि मग नंतर तुम्ही ती केकवरती ठेवायची आहे. तर मी ही बाजारात गेले होते, बाजारातून मी प्रिंट घेऊन आले. तर ही प्रिंट मला वन फिफ्टी रुपीजला मिळालेली होती. तर बघा, आता आपण आपल्या साईजने आपल्या केकची साईज बघायची आहे आणि त्या केकच्या साईजनुसार आपली प्रिंट ही कटआउट करायची आहे आणि ती मागच्या साईडचे जे पे प्लास्टिकची शीट असती ती हळूवारपणे काढायची आणि ती प्रिंट आपल्याला केकवरती ट्रान्सफर करायची आहे. तर अशा प्रकारच्या केकच्या डिझाईन करायला क खूप मजा येते, कारण की मी फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत आहे. पण याच्यानंतरसुद्धा जेव्हा मी हा केक आप माझ्या स्टेटसला ठेवला त्यानंतर मला लगेच दुसऱ्याच दिवशी मला अशा प्रकारे एका फोटो प्रिंट केकची ऑर्डर आली होती आणि तीसुद्धा सिंचन थीम होती. तर तोसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती हळूहळू असेच येणार आहे, कारण की आता माझ्याकडे भरपूर सारे व्हिडिओ झालेले आहे. दोन दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नाही, कारण की थोडीशी बिझी झाली होते दोन दोन दिवस, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. कारण सॅटर्डे संडे असले तर मुलंसुद्धा घरी असतात आणि हजबंडसुद्धा घरी असतात, त्यामुळे जर व्हॉईस ओव्हर करून ठेवला असेल तरच मी व्हिडिओ अपलोड करू शकते आणि जर केला नसेल तर टाईमच मिळत नाही, कारण व्हॉईस ओव्हर करणे, एडिटिंग करणे, अपलोड करणे या सर्व गोष्टीला टाईम भरपूर लागतो आणि तेवढा टाईम माझ्याकडे नव्हता आणि केकच्या ऑर्डरसुद्धा कंप्लीट करायच्या होत्या.
तर कालच मला हे तीन केकच्या ऑर्डर आल्या होत्या, त्याचेसुद्धा मी व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत. आता मी नक्कीच एक एक डेली एक एक व्हिडिओ मी अपलोड करील आणि तुमच्यासाठी खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह मी केक्स घेऊन येईल. तर बघा, आता आपलं बोलता बोलता थोडेसे प्रिंटविषयी थोडीशी इन्फॉर्मेशन राहिली. तर जर तेव्हा आप आपल्याला जेव्हा केक हा डिलिव्हर करायचा असतो त्याच्या अर्धा घंटा किंवा एक घंटा अगोदर आपल्याला ही के हा फोटो केकवरती लावून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये जर ठेवले तरी काही होत नाही. आणि जर खूप वेळ जर तुम्ही खूप वेळ जर प्रिंट ही तशीच उघडी जर ठेवली तर नक्कीच तिचा कलरसुद्धा थोडासा कमी होतो. त्यामुळे बघा, आता खूप सुंदर असा केक दिसत होता. मी तर खूप जास्त एक्सायटेड झाले होते, कारण की एवढा सुंदर केक आणि तोसुद्धा फर्स्ट टाईममध्ये बनवलेला होता, हे माझं मलाच स्वतःवरच विश्वास बसत नव्हता. तर बघा, तुम्हाला माझ्या ॲनिव्हर्सरीचा केक कसा वाटला आहे, आवडला असेल तर नक्की एक कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की आजचा केक कसा झाला आहे. आणि फोटो प्रिंटच्या साईडनी जी बॉर्डर बनवत असतात ती फोटोमधला कुठला तरी एक कलर घ्यायचा आणि त्या कलरने आपल्याला साईडनी प्रि बॉर्डर बनवून घ्यायची आहे, जेणेकरून ते दिसायला खूप सुंदर असे दिसते. तर केक तर खूप छान झाला होता, मी सुद्धा खूप जास्त हॅपी झाले होते एवढा सुंदर केक बनवून. आणि तुम्हाला काय वाटते या केकबद्दल नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जरी काही प्रश्न असेल तर नक्की मला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, कारण की काही डाऊट असेल तर मी तुमचे नक्की क्लिअर करेन, कारण मी जेव्हा पूर्ण स्टडी केल्यानंतरच हा केक घेऊन आलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब.